नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी प्रधानवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 25 जिल्ह्याचे सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. सोयाबीनचे दररोज भाव जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, आजचा दिनांक आहे 12 सप्टेंबर 2024. आजचा एक नंबरचा जिल्हा आहे नगर जिल्हा. नगर जिल्ह्यामध्ये 4501 रुपये हा सर्वसाधारण दर सोयाबीनला मिळाला. त्यानंतर अकोल्यामध्ये सर्वात कमी दर हा 4300 रुपये क्विंटल, तर सर्वाधिकचा दर हा 4565 रुपये प्रति क्विंटल असा मिळाला. अमरावतीमध्ये 4100 रुपये हा सर्वात कमीचा दर मिळालेला असून 4400 रुपये हा सर्वाधिकचा दर सोयाबीनला मिळाला. तसेच अमरावतीमध्ये पिवळी सोयाबीन ही 4193 रुपये सर्वात कमीचा दर मिळाला असून 4527 रुपये हा सर्वाधिकचा दर मिळाला. बीडमध्ये 3907 रुपये सर्वात कमीचा दर असून 4297 रुपये हा सर्वाधिकचा दर मिळाला. तसेच बुलढाण्यामध्ये 4200 रुपये हा सर्वात कमीचा दर असून 4625 रुपये प्रति क्विंटल सर्वात जास्तीचा दर सोयाबीनला मिळाला. धाराशिवमध्ये 4500 रुपये सर्वात कमी, सर्वात अधिक आणि मध्यम दर सोयाबीनला मिळाला. तसेच हिंगोली जिल्ह्यामध्ये 4150 रुपये सर्वात कमी दर मिळालेला असून 4590 रुपये हा सर्वाधिकचा दर मिळाला. जळगाव जिल्ह्यामध्ये 4215 रुपये प्रति क्विंटलचा दर सर्वात कमी मिळाला असून सर्वाधिकचा दर हा 4350 रुपये प्रति क्विंटलला सोयाबीनला मिळाला. जालन्यामध्ये 4000 रुपये सर्वात कमीचा दर असून 4537 रुपये सर्वाधिकचा दर सोयाबीनला मिळाला. तसेच जालन्यामध्ये पिवळी सोयाबीन ही 3900 रुपये प्रति क्विंटल सर्वात कमीचा दर असून 4550 रुपये हा सर्वाधिकचा दर सोयाबीनला मिळाला. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये 4523 रुपये हा सर्वात कमीचा दर असून सर्वाधिकचा दर हा 4616 रुपये असा मिळाला. नागपूरमध्ये 3916 रुपये सर्वात कमीचा दर मिळाला असून 4342 रुपये सर्वाधिकचा दर मिळाला. नांदेडमध्ये 4600 रुपये सर्वात कमीचा दर असून 4650 रुपये हा सर्वाधिकचा सोयाबीनला दर मिळाला. तसेच नाशिकमध्ये 3000 रुपये क्विंटल हा सर्वात कमीचा दर असून 4585 रुपये सर्वाधिकचा दर सोयाबीनला मिळाला. तसेच नाशिकमध्ये हायब्रिड सोयाबीनला 4300 रुपये सर्वात कमीचा दर मिळाला असून सर्वाधिकचा दर हा 4525 रुपये नाशिकमध्ये मिळाला. नाशिकमध्ये पांढरी सोयाबीनला 3300 रुपये सर्वात कमीचा दर मिळाला असून 4555 रुपये हा सर्वाधिकचा दर मिळाला. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये 4400 रुपये सर्वात कमीचा दर असून सर्वाधिकचा दर हा 4500 रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला मिळाला. सोलापूरमध्ये 4480 रुपये सर्वात कमीचा दर असून 4540 रुपये हा सर्वाधिकचा दर सोयाबीनला मिळाला. तसेच वर्धा जिल्ह्यामध्ये 3800 रुपये हा सर्वात कमीचा दर असून सर्वाधिकचा दर 4100 रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला मिळाला. वाशिममध्ये 4180 रुपये हा सर्वात कमीचा दर असून 4655 रुपये सर्वाधिकचा दर सोयाबीनला मिळाला. तसेच वाशिममध्ये पिवळा सोयाबीन हे 4360 रुपये सर्वात कमीचा दर असून सर्वात जास्तीचा दर हा 4626 रुपये सोयाबीनला मिळाला.
तसेच यवतमाळ जिल्ह्यामध्ये 4285 रुपये सर्वात कमीचा दर असून सर्वात जास्तीचा दर हा 4680 रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला यवतमाळमध्ये मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, आज हे होते आजचे सोयाबीनचे बाजारभाव. असेच सोयाबीनचे बाजारभाव दररोज जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत नवनवीन माहिती येत राहील. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा उद्या भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.